नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 26 नोव्हेंबर 2025. काल दुपारनंतर हळदीच्या दरात झपाट्याने वाढ होऊन 15,800च्या वर हळदीला भाव गेलेला आहे. मग कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे, पहा सविस्तर माहिती, हळदीला काय मिळतोय बाजारभाव. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 1310 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी मुंबई इथे या ठिकाणी दर मिळालेला आहे 18,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 434 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,945 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,295 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 12,050 रुपये, सर्वसाधारण दर 13,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,050 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदी आलेली आहे 152 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,550, सर्वसाधारण दर मिळाला 14,600 रुपये, तर जास्तीत जास्त सांगली या ठिकाणी भाव मिळालेला आहे 15,850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.